नमस्कार मित्रांनो, Pik Vima 2022 मंजूर करण्यात आला आहे. ज्या लाभार्थ्यांना 2022चा पीक विमा मिळाला नाही अशा लाभार्थ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये ज्या कंपन्या 2022 मध्ये तुमच्या जिल्ह्यासाठी होत्या अशा जिल्ह्यांसाठी 2,93,99,316 रुपयांचा बजेट या ठिकाणी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, पूर्ण माहिती या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता रुपये 2,93,99,316 इतकी रक्कम विमा कंपनीस मंजूर करण्यास मंजुरी देण्याबाबतचा हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, 2022 मध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा कमी प्रमाणात मिळाला आहे अशा शेतकऱ्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्ही 2022 मध्ये पीक विमा भरला असेल तर तुम्हाला त्या पावतीवरती उल्लेख असेल तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी होती, त्या कंपनीचं नाव सुद्धा समोर देण्यात आलेलं आहे, ते सुद्धा आपण जाणून घेऊया. मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कारवाई करण्यात आली असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात देण्यात आली आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या पूर्ततेपोटी नुकसान भरपाई रक्कम ही 1000 रुपयापेक्षा कमी येत असल्याने किमान ही रक्कम 1000 रुपये अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 1 अन्वये शासन निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक 2 च्या परिपत्रकान्वये सदर योजना संदर्भातील अवलंबायाची कार्यपद्धती आणि अटी शर्ती वहीत करण्यात आल्या आहेत. आता मित्रांनो, यामध्ये ज्या अटी शर्ती आहेत हे सुद्धा आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. आता मित्रांनो, शासन निर्णय काय आहे हे पहा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 19/1/2024 च्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता स्तंभ क्रमांक 6 मध्ये एकूण 2,93,99,316 इतकी रक्कम खालीलप्रमाणे विक्रमी करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, 2022 मध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. मित्रांनो, गेले वर्षी 5 कंपन्या होत्या. भारतीय कृषी विमा company limited, ICI Lombard general insurance company आणि त्याच्यानंतर HDFC agro general insurance company आणि Bajaj Allianz general insurance company आणि युनायटेड इंडिया कंपनी अशा 5 कंपन्या होत्या. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी आहे हे पाहून घ्या.
पीक विम्याच्या पावतीवरती उल्लेख केलेला असेल. मित्रांनो, तुम्ही जर गेले वर्षी पीक विमा भरला असेल तर तुम्हाला हा पीक विमा तात्काळ मिळणार आहे. मित्रांनो, याच्या पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन शासन निर्णय अजून pik Vima 2022 संदर्भात रब्बी हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे त्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.